नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये सध्या एक मोठा प्रश्न चर्चेत आहे, तो म्हणजे Pmkisan सन्मान निधी योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता नेमका कधी वितरित होईल. आता राज्यातील लाखो शेतकरी या दोन महत्त्वाच्या योजनांकडे आशेने पाहत आहेत, कारण एकीकडे केंद्र सरकारकडून नियमितपणे मिळणारा PM किसानचा हप्ता थांबलेला आहे आणि दुसरीकडे राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुद्धा सध्या रखडलेली दिसत आहे. या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात मिळतो, पण अलीकडे काही काळापासून हप्त्याच्या विलंबामुळे शेतकरी संभ्रमावस्थेत आहेत. या पार्श्वभूमीवर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार, या योजनेत विलंब का होतोय. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सरकारकडून या संदर्भात कोणती अपडेट आलेली आहे, आणि तिसरा प्रश्न आहे या दोन्ही योजनांवर शेतकऱ्यांनी काय अपेक्षा ठेवाव्यात, कारण या दोन्ही योजनांमध्ये शेतकऱ्यांच्या खूप अपेक्षा गुंतलेल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही या योजनांचे लाभार्थी असाल आणि भविष्यात अर्ज करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुम्हाला थेट तुमच्या आर्थिक नियोजनासाठी उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, देशातील करोडो शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी, थेट आर्थिक मदत करणारी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. आता ही योजना शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी ट्रान्सफर करणाऱ्या प्रमुख योजनांपैकी एक आहे. मात्र सध्या या योजनेच्या अंमलबजावणीत मोठा अडथळा निर्माण झालेला दिसतोय. विशेष म्हणजे योजनेचा 20वा हप्ता जाहीर होण्याची अपेक्षा असताना जून महिन्यातच FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर तयार होऊनही अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाही. 1-2 आठवडे नाही तर तब्बल 1 ते 1.5 महिना उलटून गेला आहे, तरीही शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा हप्ता मिळालेला नाही. या विलंबामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी आणि संभ्रमाचे वातावरण पसरले आहे, कारण अनेकांना खरीप हंगामासाठी खते, बियाणे आणि इतर तयारीसाठी या पैशांची गरज आहे. आता अशा परिस्थितीत सरकारकडून कोणतेही स्पष्ट स्पष्टीकरण न मिळाल्यामुळे विविध अफवा आणि चुकीची माहिती वेगाने पसरत आहे. त्यामुळे गरज आहे खरी अधिकृत माहितीवर विश्वास ठेवायची आणि योग्य वेळेवर योग्य अपडेट मिळवण्याची. आता तुमच्यासारख्या लाखो शेतकऱ्यांना या योजनांमधील अडथळ्यांचे नेमके कारण काय आहे आणि पुढचा हप्ता कधी मिळणार याची माहिती लवकरात लवकर मिळणे आवश्यक आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आता राज्य शासनाने देखील शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी एक महत्त्वाची पायरी उचललेली आहे आणि ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आता या योजनेचा उद्देशही अगदी स्पष्ट आणि शेतकरी हिताचा आहे. केंद्र शासन जसे शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाचे मानधन थेट त्यांच्या बँक खात्यात पाठवतं, अगदी त्याचप्रमाणे राज्य सरकार देखील आपली जबाबदारी पार पाडत राज्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी वार्षिक 6,000 रुपयाची रक्कम देण्याची तरतूद करत आहे.
म्हणजेच दोन्ही योजनांच्या एकत्रित लाभामुळे शेतकऱ्यांच्या हातात दरवर्षी 12,000 रुपयांचा थेट निधी येण्याची संधी आहे. आता या योजनेत विशेष बाब म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी Pmkisan योजनेअंतर्गत पात्रता मिळवलेली आहे त्यांनाच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता केंद्राचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारकडून नमो हप्त्याचे वितरण केले जाते. म्हणजेच Pmkisan hapta आला तरच नमो योजनेचा हप्ता खात्यात येतो. ही गोष्ट लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार हलका व्हावा, त्यांना बियाणे, खते व शेतीसाठी आवश्यक संसाधने सहज उपलब्ध व्हावीत असा सरकारचा उद्देश आहे. पण योजनेचा लाभ वेळेवर मिळणे हे तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून खरोखरच योजना प्रभावी ठरू शकेल. आता मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांच्या मनात एक अतिशय महत्त्वाचा आणि रास्त प्रश्न निर्माण झाला आहे. Pmkisan योजनेचा हप्ता अद्यापही वितरित झालेला नाही, तर मग राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी येणार? आणि हा खरा प्रश्न आहे. एकीकडे Pmkisan योजनेसंदर्भात FTO तयार होऊनही महिन्यानंतरही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. आता याबाबत कोणतीही ठोस अधिकृत माहिती दिली जात नाहीये. आणि दुसरीकडे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता तर PM किसानच्या हप्त्यानंतरच दिला जातो. मग या राज्यस्तरीय योजनेत आणखी किती विलंब होणार हेही स्पष्ट नाही. या विलंबामागचं खरं कारण काय आहे? केंद्राकडून निधी येण्यास अडचण आहे का, की राज्य सरकारने नमो योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूदच केली नाही, की अद्याप योजनेचं वितरण नियोजनातच कुठेतरी अडलेलं आहे? हे प्रश्न आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मनात घर करून बसले आहेत. सरकारच्या धोरणांची माहिती लोकांपर्यंत पोहोचणं, पारदर्शकता ठेवणं आणि वेळेत निर्णय घेऊन त्यांची अंमलबजावणी करणं हीच खरी गरज आहे. अन्यथा ही योजना केवळ कागदोपत्रीच मर्यादित राहण्याचा धोका आहे आणि शेतकऱ्यांच्या मनात सरकारविषयी नाराजी वाढण्याची शक्यता निर्माण होते. म्हणूनच शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळावी आणि हप्त्याचं वितरण वेळेत व्हावं ही आजची काळाची गरज आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक चिंतेचा विषय सध्या चर्चेत आहे. आता तो विषय म्हणजे काही योजनांचा निधी थेट कृषी समृद्धी योजनेसाठी वळवला जातोय असा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे पूर्वी शेतकऱ्यांना अवघ्या 1 रुपयात मिळणारी पीक विमा योजना थांबवण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीपासून आर्थिक संरक्षण देण्याचा होता. मात्र आता या योजनेसाठी राखून ठेवलेला कोट्यवधी रुपयांचा निधी कृषी समृद्धी योजनेसाठी वापरण्याची योजना आखण्यात आली आहे, अशी माहिती अनेक ठिकाणी समोर येते. आता या गोष्टीवरून शेतकरी बांधवांच्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या निर्णयामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा बळी तर दिला जाणार नाही ना? कारण ज्या योजनेसाठी आधीच वार्षिक 5,000 कोटी रुपयांची तरतूद अपेक्षित आहे, त्या योजनेवर आर्थिक दबाव येऊ नये अशी शेतकऱ्यांची रास्त भीती आहे. जर सरकारने एक योजनांचा निधी दुसऱ्या योजनेसाठी वळवण्यास सुरुवात केली तर शेतकऱ्यांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या योजनांचे भवितव्य अंधारात जाऊ शकते. म्हणूनच शेतकऱ्यांची मागणी आहे की कोणत्याही योजनेचा खर्च वा नियोजन पारदर्शक असावं आणि योजनेचे बळी न पडता लाभ वेळेत पोहोचावा. शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्याच्या अपेक्षा धुळीत न जाता शासनाने त्यांच्यावर विश्वास टाकावा, हीच खरी वेळेची गरज आहे. मित्रांनो, अलीकडेच पार पडलेलं पावसाळी अधिवेशन शेतकऱ्यांसाठी अपेक्षाभंगाचं ठरलं, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात या अधिवेशनात ना कोणतीही स्पष्ट घोषणा झाली ना तरतुदीचं आश्वासन मिळालं. आजपर्यंत या योजनेच्या पुढील हप्त्याबाबत कोणताही नवा शासन निर्णय म्हणजे GR जारी करण्यात आलेला नाही. म्हणजेच ना निधी वितरण करण्यात आला ना पुढील वितरणाची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आली. आता अशा परिस्थितीत शेतकरी बांधवांच्या मनात अनेक प्रश्न उभे राहत आहेत की ही योजना पुढे सुरू राहणार आहे का, पुढील हप्ता कधी मिळणार, की योजना ही आत्ता बंदच झाली आहे. आता या योजनेचा निधी मंजुरी आणि अंमलबजावणीबाबत सध्या स्पष्टता नाही आणि त्यामुळेच ही संपूर्ण बाब शेतकऱ्यांच्या दृष्टीने गुलदस्त्यात पडली आहे, म्हणजेच अनिश्चिततेच्या गर्तेत अडकली आहे. शेतकरी बांधव रोजच्या श्रमातून देशाचं अन्न उत्पादन सावरतात आणि त्यांच्या मदतीसाठी सुरू केलेल्या योजनेबाबत जर एवढी अस्थिरता असेल तर ही चिंता वाढवणारी बाब आहे. आता त्यामुळेच आता वेळ आली आहे की शासनाने या योजनेवर स्पष्ट आणि वेळेत निर्णय घ्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण होईल आणि त्यांची आर्थिक अपेक्षा पुन्हा मजबूतीने उभी राहील. आता मित्रांनो, सध्या राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न घोंगावत आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता नेमका कधी मिळणार? या प्रश्नाच्या मुळाशी गेलं तर स्पष्टपणे लक्षात येतं की कृषी विभागाच्या माध्यमातूनच या योजनेची अंमलबजावणी केली जाते. त्यामुळे या विभागाकडूनच शेतकऱ्यांना हप्त्याच्या वेळापत्रकाबाबत आणि निधीच्या उपलब्धतेबाबत सविस्तर माहिती मिळणं अत्यंत गरजेचं आहे. सद्यस्थितीत शेतकरी वर्गात प्रचंड संभ्रम निर्माण झाला आहे. हप्ता कधी येणार, निधी मंजूर झालाय का, योजना बंद होणार का, असे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात ठाण मांडून बसले आहेत. म्हणूनच आता वेळ आली आहे की कृषी विभागाने स्पष्ट आणि अधिकृत माहिती समोर आणावी. शासनाने जर निधीची तरतूद आधीच केली असेल तर त्या आधारावर लवकरात लवकर हप्त्याचे वितरण होईल का, याचे उत्तरही दिलं जाणं आवश्यक आहे. आता सरकार व कृषी विभागाकडून जर वेळेवर आणि पारदर्शक उत्तर मिळाली तर शेतकऱ्यांचा विश्वास टिकून राहील आणि त्यांच्या मनातील संभ्रमही दूर होईल. म्हणूनच आजची गरज आहे स्पष्टता, पारदर्शकता आणि वेळेवर माहिती, कारण ही योजना केवळ आर्थिक मदत नाही तर शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाची खात्री आहे. मित्रांनो, सध्या Pmkisan योजनेविषयी समाज माध्यमातून, ग्रुपमधून आणि अन्य माध्यमातून अनेक प्रकारच्या भ्रामक आणि खोट्या माहितीचा प्रचंड प्रसार होत आहे. काही मेसेज, व्हिडिओ आणि अफवा अशा प्रकारे पसरवले जात आहे की सामान्य शेतकरी संभ्रमित होत आहे. आता हे लक्षात घेता कृषी विभागाने स्वतः पुढाकार घेऊन एक अधिकृत प्रेस नोट जाहीर केलेली आहे. या नोटमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की कुठल्याही अशा अपप्रचारावर विश्वास ठेवू नका. योजनेबाबतची खरी आणि अधिकृत माहिती लवकरच कृषी विभागाच्या वतीने जाहीर केली जाईल. आता गरज आहे ती अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह संवादाची. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा माहिती कार्यालय आहेत.
कृषी विभाग कार्यरत आहेत, मंत्री महोदय, आमदार, खासदार तसेच संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आहेत, यांच्याकडून पुढे येऊन खुल्या स्वरूपात माहिती दिली जाणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या मनात एक मोठा प्रश्न आहे, योजनेला विलंब झाला आहे पण तरीही हप्ता मिळणार का नाही, की हा निधी कृषी समृद्धी योजनेत वळवला जाणार आहे? जर या सर्व प्रश्नांची योग्य, स्पष्ट आणि वेळेवर उत्तर मिळाली नाहीत तर शेतकऱ्यांच्या मनात या योजनेबाबतचा विश्वास डळमळीत होईल आणि त्यांना वाटू लागेल की ही योजना आता गुलदस्त्यात गेली आहे. म्हणूनच मित्रांनो, ही केवळ आर्थिक योजना नाही तर शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासाचा आधार आहे. शासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी पुढे येऊन शेतकऱ्यांच्या मनातील शंका दूर कराव्यात, हीच एक खरी आणि जबाबदारीची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, मी अपेक्षा करतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबतच्या ज्याही तुमच्या मनात शंका होत्या की या योजनेचं काय होणार आहे आणि शासनाने या योजनेसंदर्भात काय उपाययोजना अंमलात आणल्या पाहिजे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.